नमस्कार, मी CA Pradip Lad, founder of LoanDPR. आम्ही आतापर्यंत बऱ्याचशा नवीन उद्योजकांना, ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा लोकांना आम्ही फायनान्स म्हणा किंवा प्रोजेक्ट लोन करून दिलेला आहे. तुम्ही स्वतः DSA आहात किंवा लोन कन्सल्टंट आहात किंवा कनेक्टर आहात, तर तुमच्यासाठी ही चांगली संधी आहे. तुमच्याकडे येणारा कस्टमर जर का नवीन व्यवसाय सुरू करत असेल किंवा जॉब करत असेल, तो जॉब सोडून त्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाढ करायची आहे, तर अशा कस्टमर्सची आपण त्यांना प्रोजेक्ट लोन करून देतो. म्हणजे काय, आता समजा तुमचा एखादा कस्टमर IT मध्ये जॉब करतोय किंवा एखाद्या इंडस्ट्रीमध्ये जॉब करतोय, ती इंडस्ट्री सोडून त्यांना स्वतःचा सेटअप सुरू करायचा आहे, तर यासाठी त्यांच्याकडं नॉलेज असेल आणि त्यांना तो प्रोजेक्ट उभा करायचा असेल, तर यासाठी आम्ही त्यांना start to end project report बनवून देणे, सबसिडी असेल तर सबसिडीबद्दल काम करून देणे, लोन करून देणे, हे सर्व आम्ही काम करत असतो. साधारणपणे आमची 50 ते 60 लोकांची आमची टीम आहे. आमचं ऑफिस पुण्यामध्ये आहे, सिंहगड रोडला आहे. समजा तुमचा एखादा कस्टमर ज्यांना लोन हवे आहे, त्यांच्याकडे समजा स्वतःची प्रॉपर्टी नसेल, तर ते त्यांच्या मित्राची, पाहुण्याची किंवा त्याला आपण म्हणू की थर्ड पार्टी सिक्युरिटी आपण ॲक्सेप्ट करू शकतो. जर समजा त्यांना लोन 2 कोटी हवे असेल, तर आपणाला 1 कोटीची जर सिक्युरिटी असेल तरीही चालते. म्हणजे काय, आपणाला 50% वर आपण लोन करून देतो. म्हणजे काय, जर समजा एखाद्या व्यक्तीकडे 1 कोटीची प्रॉपर्टी असेल, तर त्या 1 कोटीच्या प्रॉपर्टीवर त्यांना प्रोजेक्ट लोन, मशिनरी लोन असेल, CC असेल, टर्म लोन असेल, तर हे आपण 1 कोटीच्या प्रॉपर्टीवर 2 कोटी करून देतो. आता तुम्ही वर्किंग करत असताना ॲज अ DSA, बरोबर आहे, किंवा ॲज अ लोन कन्सल्टंट तुम्ही काय बघता, एखादा कस्टमर तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही हे बघता त्या व्यक्तीचा टर्नओव्हर आता सध्या किती आहे, म्हणजे सेल्स किती आहे, प्रॉफिट किती आहे, डिप्रिशिएशन किती आहे, PBDIT किती आहे, हे सर्व तुम्ही चेक करता. किंवा बँकिंग सरोगेटमध्ये तुम्ही त्या व्यक्तीचं बँकिंग किती आहे याच्यावर तुम्ही कॉल करता. म्हणजेच काय, तुम्ही एक्झिस्टिंग सेल्सवर, एक्झिस्टिंग प्रॉफिटवर तुम्ही कॉल घेता. त्याच्यावर जेवढं लिमिट बसेल तेवढंच तुम्ही त्या कस्टमरला CC असेल समजा, OD असेल म्हणा, टर्म लोन असेल, मशिनरी लोन असेल, हे सर्व तुम्ही त्या कस्टमरला लोन देता. पण जर समजा त्याच कस्टमरला त्यांचा टर्नओव्हर 20 लाखाचा आहे, बरोबर आहे, आणि त्यांना त्यातला अनुभव आहे आणि त्यांना 2 कोटीचा किंवा 5 कोटीचा प्लॅन टाकायचा किंवा नवीन तोच व्यवसाय वाढ करायचा आहे, तर अशा कस्टमरला तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये लोन देऊ शकत नाही. तर अशा संदर्भात मग आम्ही काय करतो, त्या व्यक्तीचा जो फ्युचर सेल आहे, प्रोजेक्ट उभा केल्यानंतर किती सेल होईल, किती प्रॉफिट होईल, याचं सर्व वर्किंग करतो आणि त्या बेसवर आम्ही त्यांना प्रोजेक्ट लोन करून देतो. जर समजा तुमच्याकडे असे काही कस्टमर असतील तर आजच आमच्याशी किंवा आमच्या टीमशी संपर्क करा. याच्यामध्ये आम्ही दोन गोष्टी प्रामुख्याने बघतो. पहिल्यांदा सिबिल क्लिअर असावा. त्या सिबिलमध्ये राईटअप असेल, सेटलमेंट असेल, किंवा NPA account असेल तर त्या कस्टमरचं आम्ही नाही करू शकत. सेकंड थिंग, त्यांची जी प्रॉपर्टी असेल ती एनी प्रॉपर्टी चालेल, फ्लॅट असेल किंवा बंगलो असेल, हे सर्व चालतं. फक्त लिगली परमिशन त्या प्रॉपर्टीची मी लिगल ॲम्बिटमध्ये प्रॉपर्टी असावी. असे काही कस्टमर तुमच्याकडे जर असतील तर आजच आमच्या टीमशी संपर्क करा. आम्ही त्यांना प्रोजेक्ट लोन करून देऊ. धन्यवाद, आभारी.